जय हिंद, जय महाराष्ट्र मंडळी. तर कसे आहात तुम्ही, बरे आहात ना? So hey guys, how are you everyone? It's your boy Bhavesh Dhuri and welcome back to the YouTube channel Dhuris Vlog. So guys, तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण परिवाराला दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज दत्त जयंती आहे आणि खूप खुशसुद्धा आहे आणि एक्साइटमेंटसुद्धा आहे, कारण की पुन्हा वर्षानंतर आमचा सण आला आहे आणि ज्याची अजून आम्ही वाट बघतो सर्वजण, तर तो म्हणजे आमची साई पालखी. आणि तुम्हाला म्हणजे दरवर्षीप्रमाणे दत्त जयंतीच्या दत्त जयंतीच्या निमित्त आपली साई पालखी असते, जी परळगाव ते शिर्डी चालत जाते आणि खास आपल्यासाठी ती पालखी परळगाववरून आपल्या बिल्डिंगमध्ये येते, श्री दत्त साई पालखी पदयात्रा म्हणून. सो आम्ही खूप एक्साइटमेंट आहे आणि त्यांची सगळी तयारी चालू आहे आणि घाई गडबड पण खूप चालू आहे आणि मजा पण खूप येणार आहे. आणि आता आम्ही चाललो I D घ्यायला. जास्त काही सुचत नाही आहे, कारण की फक्त डोक्यात एकच आहे की पालखी येणार आहे, पालखी येणार आहे, कारण की थोडेच तास बाकी आहेत. आता वाजलेत काहीतरी साडेतीन चार झालेत आणि एक थोड्या वेळात आपली पालखी येणार आहे, काही क्षण उरलेत आणि आम्ही फुल तयारी केली आहे.
बोल ना. अरे थांब, आम्ही आलो I D घ्यायला.
एकदम जल्लोष होणार, कारण की स्वागत समारंभ पण खूप जोरात करायचा आहे.
I D घ्यायला, I D घ्यायला आलोय.
आपली बाबांची पालखी आहे आणि बस जास्त काही बोलू नाही शकत.
हा थांब, बिल्डिंग मध्ये येतो, चल.
बाकी ब्लॉग तर मी कंटिन्यू करेलच पुढे, तुम्हाला कळेलच, काही कंटिन्यू करूयाच.
हा थांब, बिल्डिंग मध्ये येतो.
सो गाईज, आता आला आपण झेंड्यांचे काटे घ्यायला. यू सो पालखी आपली निघाली आहे परळ गावातनं आणि आता कदाचित चुनाभट्टी कुठेतरी पोहोचले त्या साईडला. सो आपल्या इकडे येईपर्यंत संध्याकाळ होईल आणि झेंड्यांच्या काट्या कमी पडल्या होत्या म्हणून आता आलो आपण झेंड्यांच्या काट्या घ्यायला आणि मग इकडे घेऊन बिल्डिंगमध्ये जाऊ. अजून पण खूप सारी तयारी बाकी आहे, कारण की संध्याकाळी आगमन तर जोरात करायचंच आहे, पण एकदम जल्लोष करायचं आहे, कारण की पालखी येणार आहे बिल्डिंगमध्ये. सो पुढे जेवढे तेवढं कंटिन्यू करूच. पोलिसांच्या भीतीने रॉंग वे, पोलिसांच्या भीतीने रॉंग वे, हेल्मेट घातलं नाहीये. आम्ही काट्या घेतल्या आहेत, तर आता आम्ही चाललोय बिल्डिंगमध्ये. अजून पाण्याचे बॉक्स पण घ्यायचे आहेत आणि आता टाइम झालाय की दीड वाजलेत ऑलमोस्ट आणि खूप सारी कामं बाकी अजून रेडी व्हायचं आहे. फक्त टेन्शन एवढंच आहे की संध्याकाळी बिल्डिंगमध्ये पालखी आल्यावर एकदम व्यवस्थित आगमन झालं पाहिजे बस. ये मी आलोय सोडा प्यायला. वा, आणि काहीच बनवतोय. एवढं थकलोय ना आणि त्यामध्ये गरमी. आम्ही सांगितलं काला खट्टा आणि काय कोणता फ्लेवर,
लाल फ्लेवर, लाल.
आणि एक ऑरेंज. अजून कामं बाकी आहेत, सो फटाफट बिल्डिंगमध्ये जाऊन बाकीची कामं पण आवरू. सो काय जस्ट आपण आपल्या सोसायटीमध्ये आलो आहे आणि आपल्या सोसायटीमध्ये पण फुल तयारी झालेली आहे, कारण की दत्तजयंतीचा कार्यक्रम असतो आणि इकडे दरवर्षीप्रमाणे बायका गाणं वगैरे गातात. आणि आपली सोसायटी आणि आता मंदिर पण सजवले आतून, तेही दाखवतो. आणि इकडे यांची तयारी चालू आहे, संध्याकाळची पालखी तयारी चालू आहे. आणि आमचं मंदिर.
दुसऱ्या कोणाचा राग तुझ्यावरती निघाला, दाबदून धडामधून.
मित्रांनो लोचा झाला एक.
सच्ची बोल रहा हूँ, भगवान के लिए यार है, मेरे को इतना अंदर से गुस्सा है ना.
किसके बारे में?
अरे
टी शर्ट. अरे होता है रे, अरे क्या है?
अरे तुझ्या ए, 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 इधर आ.
टी शर्ट होती कुठल्या कलरची मग एवढा भडक? टी शर्टची साईज काय होती?
भावानं शशांक गेला भडकून आणि टी शर्ट माझ्याकडेच आहेत. सो गाईज, हे आहेत आमच्या पालखीचे टी शर्ट आणि एकदम मस्त आलेत.
बोला.
फुल सिरियस होतो मी, फुल सिरियस.
सो आम्ही फक्त प्रँक करत होतो आणि तो रागात गेला.
गेला.
ही आल्या भडकला.
अरे
बाय बाय. पसारा बघितला माझ्या बेडरूम मध्ये कसा करून ठेवलाय.
हे जा त्या घरी जाऊन त्याला बोलून घेऊन ये.
अजून मी बॅग नाही भरले,
नावून गेला असा जीव साई.
सो मी बॅग भरेल आता, फटाफट रेडी होईल आणि खाली उतरेल.
भेटला बाबा, भेटला.
अरे चड्डी घालून आला, चड्डी.
चड्डी मॅन.
एक तर मी पहिली बार आरा बोलतो.
माझं एक्सप्रेशन कसं होतं?
आणि तू बोलते मला समजते, तू बोलते मला समजते.
रिअलिटी होती की नव्हती?
हा हवा
रिअलिटी होती, रिअलिटी. गेला पा. दे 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 तू दे.
टी शर्ट
अरे मग मी पण चड्डीवरती.
माझा टी शर्ट विकून येला का मी?
सो गाईज, मजाक मस्ती चालू राहील, ब्लॉग पुढे कंटिन्यू करेल आणि खूप मजा येणार आहे आणि खास करून पालखी तर असणार, त्यामुळे अजून मजा येणार आहे. सो पुढे आपण कंटिन्यू करूया.
बिल्डिंगच्या सर्व सभासदांची कामं चालू आहेत. ये सो दरवर्षी म्हणजे बिल्डिंगच्या सगळ्या बायका जमून इकडे म्हणजे संगीत वगैरे करतात आणि आपला कार्यक्रम करतात आणि एक ओल्ड पद्धतीने पण कार्यक्रम होतो. सो ब्लॉगमध्ये मी कंटिन्यू करेल आणि जेवढं पण इव्हिनिंगचा जेवढं काही सीन वगैरे आहे सगळं काही शूट करून मी टाकणारच आहे. सो बाकी पुढची तयारी करूया अजून आणि संध्याकाळचा एक वाईब एक वेगळी असणार आहे, जल्लोष एक वेगळा असणार आहे. सो कंटिन्यू करूया. सो गाईज आपली बॅग भरलेली आहे आणि वेळ आली आता जायची. आणि माझ्या बहिणी इकडे बसले बघा
अच्छे से जाओ, अच्छे से आओ.
आणि इकडे माझी मम्मी. मम्मी अजून रेडी नाही झाली, मम्मी रेडी होऊन खाली येईल. आता आपण बॅग ठेवूया आणि बाकीची कामं राहिली थोडीशी ती करूया, कारण की जास्त जास्त ब्लॉग काही शूट केला नाही कारण की घाई गडबड चालू होती. आणि मी पण आता फटाफट रेडी झालो आहे आणि माझा लुक कसं वाटतोय मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आणि बाकी तर मी ब्लॉगमध्ये दाखवेलच. चला आता बॅग घेऊन जाऊ. चलो आम्ही चाललो. चला आता आम्ही निघालो आता आणि बॅग घेऊ आणि डायरेक्ट टेम्पो टाकला जाऊ. येस सो आम्ही सो गाईज आता आपण जेवण घेऊया कारण की खूप धावपळ केले. इकडे नको हात मारू, इकडे नको हात मारू. शिरा कसा आहे?
शिरा एकदम गोड आहे. भाऊजा जेवण कसं आहे?
बोल एकदम मस्त. अरे सकाळपासून जेवलो नाही मी, तर धावपळ चालू होती, आता खातोय.
अरे तुला मला व्लॉग शूट कर यार.
खंड्या पकड पकड एक आहे. जनवा ए जनवा शूट करेल.
हे बघ काय भाव या रावण आलाय. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
चालू आहे. हा हा जय thank you thank you thank you. असंच प्रेम राहू द्या, पुढच्या वर्षी पालखीला असंच प्रेम राहू द्या. बाय चल, बाय बाय. हो चल येतो, चल बाय. हा चल बाय बाय बाय. सो भावांनो, तुम्ही बघितलं असेल की आगमन वगैरे कसं झालं आणि म्हणजे त्याचं काही जशी अपेक्षा होती की म्हणजे बिल्डिंगमध्ये आल्यावर ते आगमन तसंच जोरात करायचं आहे आणि सगळं काय होतं सेम तसंच झालं आणि खरंच खूप सॅटिस्फाय. जास्त काही बोलू नाही शकत. जेव्हा पालखी खांद्यावरती आली तेव्हा एकदम डोळे भरून आले होते आणि आता दिवस चालू झाले स्वर्गसुखाचे आणि दरवर्षीसारखं ह्याही वर्षी आपण विदाऊट चप्पल. आणि जेव्हा पालखी बिल्डिंगमध्ये आली तेव्हा बिल्डिंगमधले सगळेच म्हणजे जेवढे रहिवासी आहेत त्यांची श्रद्धा आहे सगळेजणच खाली आले आणि प्रत्येकाने उपस्थिती दाखवली आपली आणि प्रेम दाखवलं आणि म्हणजे जास्त काही बोलू शकत नाही. आता प्रवास सुरू झाला आपला आणि पहिला ठिकाण आपल्या इकडे काल्हेरला आहे, दत्त मंदिर म्हणून एक आहे आतमध्ये, तिकडे असतो. तिकडे जाऊन आपण चेंज वगैरे करू, जेवणार आहोत. आणि आपली सगळी मंडळी सोबत आहेत. यावर्षी शशांकचं पहिलं वर्ष आहे आणि भावेशचं पहिलं वर्ष आहे. खरं तर भावेशचं फिक्सच नव्हतं आणि अचानक त्याचं पण मन झालं की नाही मला यायचं यायचं, मग घरच्यांना कन्व्हिन्स केला आणि तो आला. शेवटी बोलतात ना की बाबांचा ज्यांना बुलावा असतो ते बोलवून घेतात. खरंच खूप छान, म्हणजे बोलतात ना एकदम हॅप्पी मनापासून जी तळतळ लागली होती, जी तळतळ लागली होती मनाला आणि की कसं काय वगैरे होईल टेन्शन होतं, ते एकदम रिलॅक्स फील करतोय आता. तुम्ही ब्लॉग सकाळच्या ब्लॉगमध्ये पण बघितला असेल की मी शूट वगैरे करत होतो, जास्त वेळ सुचत नव्हतं, कारण की एकच की पालखी कधी येणार, पालखी कधी येणार, पालखी आली. खरंच खूप मन भरून आलं. आणि धन्यवाद की आपल्या एका शब्दावरती हे लोक बिल्डिंगमध्ये आपले पालखी आणतात, कारण की शब्द नाही पण एक बाबांची भक्ती होती आणि जसं प्रेम असतं तसंच ते पण आपल्याला प्रेम दाखवून दरवर्षीप्रमाणे बिल्डिंगमध्ये पालखी आणतात. सो सात दिवसाचे डेली ब्लॉग येणार त्यांनी, आपण कंटिन्यू करूच, अशीच मजा आणि खूप फुल जल्लोष होणार आहे. पहिला टेक आलेला आहे. हां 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 सो आपला पहिला टेक आलेला आहे आणि आता आतमध्ये जाऊन पाया पडू आणि मग जेवायला घेऊया. आणि दरवर्षीप्रमाणे इकडे असा कार्यक्रम असतो, इथे पण दत्त जयंतीचा कार्यक्रम असतो, भंडारा असतो मोठा. आणि हा हा हे दत्ताचं मंदिर आणि आपली पालखी आणि दत्तांचं मंदिर. हा आहे आपला पहिला दिवसाचा टेक आणि सर्व पदयात्री इकडे झोपलेत. यो साईराम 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 साईराम. चला आता पटापट आपण आपल्या बॅगा लावू, जागा घेऊ आणि मग जेवायला निघूया. ये चला आता आपण जेवण घेतलेलं आहे. ये साईराम. सगळे मंडळी अर्धे झाले जेवण, आम्ही लोक बाकी होतो, आता आम्ही जेवण घेऊ आणि आतमध्ये जाऊ या जेवायला.
मोबाईल ठेवतो.
हो चला आता मंडळी आपण आपल्या बॅगा घेतलेल्या आहेत.
अक्षय अक्षय ब्लॉग मध्ये अक्षय
यो <laughs> दरवर्षीप्रमाणे अक्षय असतोच ब्लॉग मध्ये.
ए ते गेल्या वेळी होता माहिती मंजोत मित्र खास
पहिलं वर्ष आहे. हा म्हणजेच म्हणजे अच्छा, म्हणजे मंजूची जागा हा घेणार वाटतं. <laughs> चलो सो बॅग घेऊन जाऊया आपण आतमध्ये आणि आपले जागा घेऊया, जागा पकडूया आणि मग चेंज वगैरे करून जरा राऊंड मारूया.
सो भावांनो, टोपी आणि गमछा सगळ्यांना देण्यात येते इकडे, सगळ्यांचं नाव घेऊन प्रत्येकाला. आता तुम्हाला नाही भेटला नितीन भाई, <laughs> ही टोपी म्हणजे ऊन नको लागो, आणि हा गमछा.
भेटेल आता आम्हाला.
आणि अनिकेतला जागा नाही भेटली म्हणून रुसून तिथे झोपलाय अनिकेत, आणि सिद्धांतला पण घेऊन गेलाय. छ्या, कुठे आलाय आपण? छ्या, बरोबर नाही. चले उठ. सो टाइम आलाय, आता आम्ही चाललोय नितीन भाईंना सोडायला. कुठे ते? चला नितीन भाई इकडे आहेत. नितीन भाई, सो आता आपण नितीन भाईला सोडू. ते आपल्यासोबत इथपर्यंत आले, आता बाहेरून कॅब वगैरे करू आणि मध्ये जातील तो. आणि ते आणि आणि कुठे अंड्या?
अंड्या अंड्या अंड्या
हा बघा आळशी अंड्या.
आपला हा कुठे आहे? आनंद कुठे आहे?
सो आतमध्ये त्यांना कॅब देऊ, कॅब वगैरे करतील आणि जातील.
झोपला झोपला झोपला.
सो गाईज, ब्लॉग मी इकडेच एंड करतो, कारण की आता जाऊन आम्ही झोपणार, तर थकलो पण आणि. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. आणि सात दिवसाचे सातही दिवस कंटिन्यू ब्लॉग येणार आहेत, तर तुम्ही नक्कीच बघा. आणि ब्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.